आपल्या
आपण आज पारंपरिक आरती करणार आहोत आणि ज्या नवीन चालीरूढीवरती आरती आहे ती आपण आज आरती गणपती बाप्पा समोर करणार आहोत.
आज स्पेशल आरती.
गणपती बाप्पा!
जय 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 नाचत यावे अंगणी गणराया. ए ओवाळू आरती, ए ओवाळू आरती, चरणी वाहिले काया, हे चरणी वाहिले काया, हो भाद्रपदाच्या मासे देवा येसे घराला, भाद्रपदाच्या मासे देवा येसे घराला. तुझ्या येण्याने सुखे अंगणी आले भराला, तुझ्या येण्याने सुखे अंगणी आले भराला. ए दुर्वा फुलांच्या माळा, दुर्वा फुलांच्या माळा, देवा वाही तो तुझला, हे देवा, देवा वाही तो तुझला. आत्मरूपाचे बनवून ज्योते ओवाळी तो तुझला, आत्मरूपाचे बनवून ज्योते ओवाळी तो तुझला. भक्ती भावाने देवा तुझला भक्ताने पूजला, भक्ती भावाने देवा तुझला भक्ताने पूजला.
तुझला भक्ताने पूजला, भक्ती भावाने देवा तुझला भक्ताने पूजला. अहंकाराचा धूप दायला, अहंकाराचा धूप दायला तुझ्या तरे पाया हे देवा, तुझ्या तरे पाया.
हर्ष होई आज मनाला, ओढ लागे ही जीवाला. हर्ष होई आज मनाला, ओढ लागे ही जीवाला. सोन पावलाने अंगणे द्वारे आले माझ्या बापा गणरायाचे. ओ सोन पावलाने अंगणे द्वारे आले माझ्या बापा गणरायाचे.
आज मनाला ओढ लागे जीवाला, हर्ष होई आज मनाला ओढ लागे जीवाला. सोन पावलाने अंगणे द्वारे आले माझ्या बापा गणरायाचे. हो सोन पावलाने अंगणे द्वारे आले माझ्या बापा गणरायाचे.
लंबोदराला दुर्वा पुष्पा फुले वाहो, कस्तुरी टिळा त्यांचा मस्तकी लावो.
कस्तुरी टिळा त्यांच्या मस्तकी लावो, कस्तुरी टिळा त्यांच्या मस्तकी लावो.
पीतांबर पिवळा गण शोभून दिसतो भारी, हिरे जडित मुकुट शोभे मस्तकावरी.
हिरे जडित मुकुट शोभे मस्तकावरी, हिरे जडित मुकुट शोभे मस्तकावरी.
विश्वाचा पालनहारे गरिबांचा तो कैवारी,
विश्वाचा पालनहारे गरिबांचा तो कैवारी. सोन पावलाने अंगणे
शिवलिंगासाठी गुराचे तू झाला, सर्व झाला दशासनाला, सणात तो बसला, सर्व झाला दशासनाला, सणात तो बसला, सर्व झाला दशासनाला, सणात तो बसला.
मोदकावरून पडतात खाली, नंद तुला जला,
शाप तुला त्या चंद्राला, तुला कोणी पाहणार नाही चतुर्थीला. तुला त्या चंद्राला, तुला कोणी पाहणार नाही चतुर्थीला. तुला त्या चंद्राला, तुला कोणी पाहणार नाही चतुर्थीला. असुरांची करून लढाई, दुष्टांची लावली वाट, असुरांची करून लढाई, दुष्टांची लावली वाट. दोन पावलाने अंगणे स्वारी आली, माझ्या बापा गणरायाची. हो, दोन पावलाने अंगणे स्वारी आली, माझ्या बापा गणरायाची. हर्ष होई आज मनाला, गोड लागे जीवाला, हर्ष होई आज मनाला, गोड लागे जीवाला. दोन पावलाने अंगणे स्वारी आली, माझ्या बापा गणरायाची. हो, दोन पावलाने अंगणे स्वारी आली, माझ्या बापा गणरायाची.
विनवितो देवा तुझ्या चरणासे गणेशा दास विनवितो देवा तुझ्या चरणासे दास विनवितो देवा तुझ्या चरणासे गणेशा दास विनवितो देवा तुझ्या चरणासे. जय देवा जय देवा देवा जय गणराया देवा जय गणराया देवा जय गणराया देवा जय गणराया. देवादी तू देवा माझा गणेशा सकळ देवादी तू देवा माझा देवादी तू देवा माझा गणेशा सकळ देवादी तू देवा माझा. पुष्पांच्या देवा घालून या माळा. आरत पुष्पांच्या देवा घालून या माळा. पुष्पांच्या देवा घालून या माळा.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. 5 6 7 8 गणपतीला सोन्याचा भार.
5, 6, 7, 8 गणपतीला सोन्याचा पाट.
5, 6, 7, 8 गणपतीला सोन्याचा पाट. आले हो आले वाजत गाजत आले, बाप्पा आले हो आले वाजत गाजत आले.
9, 10, 11, 12 गणपतीला वाहू दुर्वा.
9, 10, 11, 12 गणपतीला वाहू दुर्वा.
9, 10, 11, 12 गणपतीला वाहू दुर्वा.
9, 10, 11, 12 गणपतीला वाहू दुर्वा. आले हो आले वाजत गाजत आले, बाप्पा आले हो आले वाजत गाजत आले.
13, 14, 15, 16 गणपतीच्या पायात सोन्याचा वाळा.
13, 14, 15, 16 गणपतीच्या पायात सोन्याचा वाळा.
13, 14, 15, 16 गणपतीच्या पायात सोन्याचा वाळा.
13, 14, 15, 16 गणपतीच्या पायात सोन्याचा वाळा. आले हो आले वाजत गाजत आले, बाप्पा आले हो आले वाजत गाजत आले.
17, 18, 19, 20 गणपतीला मोदक 21.
17, 18, 19, 20 गणपतीला मोदक 21.
17, 18, 19, 20 गणपतीला मोदक 21.
17, 18, 19, 20 गणपतीला मोदक 21. आले हो आले वाजत गाजत आले, बाप्पा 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 आले हो आले. पिवळी फुले त्यात कुंकला तुला, हिरवा चाफा पिवळी फुले त्यात कुंकला तुला. हिरवा चाफा पिवळी फुले त्यात कुंकला तुला. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. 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 पार्वती नंदना मोरया गजानना, गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love You Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.